या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी. सातारा लोकसभा मतदारसंघात 37,062 मतदान घेऊन किंगमेकर ठरलेले संजय गाडे आता कराड दक्षिणमधून निवडणूक लढवणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार. कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत संजय गाडे यांनी दिली माहिती. यावेळी चंद्रकांत दादा कांबळे, महासचिव, पश्चिम महाराष्ट्र यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
बहुजनला डसणारच आहे याची आम्हाला जाण आणि भान झाल्यामुळं प्रत्येक ठिकाणी डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जनता क्रांती दलाच्या सहयोगांच्या सोबत स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं कराड दक्षिणमधून ही उमेदवारी ज्या पद्धतीनं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये 37,000 मतदान हे दखलपात्र ठरलं, त्याच पद्धतीनं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार हा दखलपात्र ठरेल. नव्हे, प्रस्थापित जे आत्ता आहेत राज्यकर्ते किंवा जे विरोधक आहेत, हे दोघांनाही कराडच्या तालमीची माती चारून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार या ठिकाणी जनता क्रांती दलाच्या सहकार्याने 100% विजय होईल आणि त्या दृष्टीने आमची घोडदौड चालू आहे. याची नोंद खचलेल्या पिचलेल्या वंचित घटकानं, शेतकरी वर्गानं, कामगार वर्गानं, कष्टकरी वर्गाने घ्यावी आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून माझी घोषित केलेल्या उमेदवारीला पाठबळ देऊन आपलंच लेकरू म्हणून बहुमताधिक्यानं विजयी कराल आणि मी विजय होईन असा आशावाद व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय सर.